भाजपनं एकेकाळी अनेक नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, नंतर त्याच नेत्यांसोबत हात मिळवून त्यांना मुख्यमंत्री आणि मंत्री देखील केलं. लोकांनी आपल्याला मतदान केलं, फक्त ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाहीये. अजित पवारांच्या 42 जागा निवडून येणं शक्य आहे का? एकामागून एक प्रश्नांची सरबत्ती आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालावर प्रश्नचिन्ह करणारी ही वाक्य कोणत्या विरोधकाची अथवा महाविकास आघाडीच्या नेत्यांची नाहीत, तर मागच्या 2.5 वर्षात भाजप महायुतीच्या सुरात सूर मिसळणाऱ्या मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचे आहेत. त्यामुळं 6 महिन्यांपूर्वी भाजपचं आणि मोदींचे गोडवे गाणारे raj thackeray अचानक कसे पलटले असा प्रश्न ज्याप्रमाणे सत्ताधाऱ्यांना पडलाय त्याचप्रमाणे तो मनसेच्या कार्यकर्त्यांना सुद्धा पडलाय. त्यामुळं राज ठाकरेंनी पुन्हा एकदा आपला पॉलिटिकल गिअर का आणि कशासाठी बदलला? विधानसभा निकालावरून शंका घेत राज ठाकरेंनी भाजपच्या विरोधी मोहिमेला सुरुवात केली का आणि त्याची कारणं काय असू शकतात, सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर काल वरळी येथील डोम सभागृहात मनसेचा राज्यस्तरीय मेळावा पार पडला. यावेळी विधानसभा निकालाबाबत raj thackeray काय बोलणार, त्यांची तोफ कुणावर धडकणार याची उत्सुकता मनसैनिकांना लागली होती. मात्र राज ठाकरेंचं भाषण नीट ऐकलं आणि समजून घेतलं तर त्यांनी आपलं इंजिन पुन्हा तिसऱ्याच दिशेला नेल्याचं दिसतंय. 2 महिन्यांपूर्वी महाविकास आघाडीच्या विरोधात टीका करणारे आणि भाजपच्या सुरात सूर मिसळणाऱ्या राज ठाकरेंनी आता मात्र भाजपला टार्गेट केल्याचं दिसतंय. ज्या पक्षाने एकेकाळी हजारो कोटींच्या आर्थिक घोटाळ्यात सामील असलेल्या नेत्यांना तुरुंगात टाकलं जाईल असं म्हटलं होतं, त्याच नेत्यांना राज्य मंत्रिमंडळात सामील करून घेतलं असा टोला राज ठाकरेंनी लगावलाय. अजित पवारांना 42 जागा कशा मिळाल्या? लोकसभेला काँग्रेसचे 13 खासदार जिंकले, त्याच काँग्रेसचे 15 आमदार कसे आले? 4 महिन्यात लोकांच्या मनात इतका फरक पडला असा सवाल करत राज ठाकरेंनी विधानसभा निकालावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. राज ठाकरेंच्या भाषणाची लाईन बघितली तर ती महाविकास आघाडीशी मिळती जुळती आणि भाजप विरोधी दिसते. यामागची कारणं काय आहेत? राज ठाकरेंनी यापूर्वी सुद्धा अनेकदा आपल्या भूमिका बदलल्यात, त्यामुळं त्यांच्या राजकीय भूमिकेवर कायमच शंका घेतली जाते. आता त्यांनी भाजपला टार्गेट करून नेमकी कोणती खेळी खेळली? भाजपला विरोध करण्यामागं राज ठाकरेंचं राजकीय गणित काय आहे त्याची कारणं समजून घेऊयात. raj thackeray यांनी भाजप विरोधी भूमिका घेण्यामागं पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे मुंबई महापालिका निवडणुका. आगामी मुंबई महापालिका जशी भाजप आणि उद्धव ठाकरेंसाठी महत्वाची आहे तशीच ती राज ठाकरेंच्या राजकीय अस्तित्वासाठी सुद्धा निर्णायक आहे. राज ठाकरेंकडे सध्या आमदार नाहीयेत ना खासदार आहेत. अशावेळी पक्षाची ताकद दाखवण्यासाठी मुंबई महापालिकेसह इतर महापालिका निवडणुकीत छाप पाडणं मनसेसाठी गरजेचं आहे. त्यासाठी कार्यकर्त्यांना बूस्ट द्यायचा असेल तर सत्ताधाऱ्यांवर हल्ला केला पाहिजे याची जाणीव राज ठाकरेंना सुद्धा आहे. म्हणूनच त्यांनी विधानसभा निवडणूक निकालावर शंका घेत भाजपच्या विरोधी भूमिका घेतली. मुंबईत आजही राज ठाकरेंना मानणाऱ्या मनसेच्या निष्ठावान मतदारांची संख्या जास्त आहे. त्यामुळं त्यांनी निवडणुकीच्या अनुषंगानं भूमिका बदलत आपला मोटो सेट केलाय.
raj thackeray यांनी भाजप विरोधी भूमिका घेण्यामागं दुसरं कारण असू शकतं, ते म्हणजे विरोधकांची स्पेस भरून काढणं. राज्यातील आजची राजकीय परिस्थिती बघितली तर महाविकास आघाडी अस्तित्वहीन झाली आहे. शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि sharad pawar आंची राष्ट्रवादी काँग्रेस यांची ताकद खूपच कमी झाली आहे. महाविकास आघाडीतील या तिन्ही पक्षांना मिळून विधानसभेला अवघ्या 50 जागाही गाठता आल्या नाहीयेत. यावरूनच त्यांची झालेली वाताहत समोर दिसते. त्यातच विधानसभेतील दारुण पराभवानंतर आता तिन्ही पक्ष अक्षरशः मरगळलेल्या अवस्थेत आहेत. अशावेळी विरोधकांची जी स्पेस निर्माण झाली ती भरून काढण्याचा राज ठाकरेंचा प्रयत्न असू शकतो. raj thackeray यांनी भाजप विरोधी भूमिका घेण्यामागं तिसरं कारण असू शकतं, ते म्हणजे उद्धव ठाकरेंना डॅमेज करणं. आज भाजप विरोधी सर्वात जास्त आवाज उठवणारे आणि ठाकरे शैलीत भाजपला फटकारा मारणारे कोण असेल तर ते उद्धव ठाकरेच आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यापासून ते केंद्रातील मोदी शहा जोडगोळीवर उद्धव ठाकरे सातत्यानं प्रहार करताना दिसतात. मात्र जर राज ठाकरेंनी भाजपवर टीका करायला सुरुवात केली तर उद्धव ठाकरेंचं नाव मागं पडेल आणि सगळीकडे राज ठाकरेंची चर्चा बघायला मिळेल. याचा फायदा त्यांना मुंबई महापालिका निवडणुकीत सुद्धा होऊ शकतो. मुंबईत आजही मराठी मतदार दोन्ही ठाकरेंच्या मागं विभागून उभा आहे. अशावेळी उद्धव ठाकरे जितके डॅमेज होतील तितका जास्त फायदा हा राज ठाकरेंना होऊ शकतो. raj thackeray यांनी भाजप विरोधी भूमिका घेण्यामागं चौथं कारण असू शकतं, ते म्हणजे पक्षाचं अस्तित्व टिकवून ठेवणं. राज ठाकरेंच्या मनसेची स्थापना तसं बघितलं तर 2006ला झाली. मात्र आजच्या राजकीय परिस्थितीत ना राज ठाकरेंचा एक आमदार आहे ना खासदार आहे. विधानसभेतील पानिपतानंतर मनसेची मान्यता रद्द होईल अशा देखील चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. अशावेळी पक्षाला मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर सत्ताधारी पक्षावर प्रहार करणं राज ठाकरेंसाठी राजकीय गरज बनलंय. काहीही करून राज ठाकरेंना आपला पक्ष मजबूत करायचा आहे, त्यासाठी सरकारला आव्हान देणं आणि सरकार विरोधी भूमिका मांडून जनतेचा आवाज बनणं राज ठाकरेंसाठी गरजेचं आहे, तरच त्यांचा पक्ष जिवंत राहू शकतो. raj thackeray यांनी भाजप विरोधी भूमिका घेण्यामागं पाचवं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपनं गंडवल्याची शंका. राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत आपले उमेदवार न उतरवता मोदींना म्हणजेच भाजपला पाठिंबा जाहीर केला होता. महायुतीसाठी त्यांनी अनेक सभाही गाजवल्या. त्यावेळी शिंदे गटाकडे असलेली दक्षिण मुंबईची जागा मनसेला सोडण्यात येईल असं देखील बोललं जात होतं, पण तसं काही झालंच नाहीये. भाजपनं जास्त असा दबाव शिंदे गटावर टाकला नाहीये. त्यानंतर विधानसभेला राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे यांच्या विरोधात शिंदे गटाच्या सदा सरवणकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी भाजप छुप्या पद्धतीनं अमित ठाकरेंना मदत करेल आणि राज ठाकरेंच्या दोस्तीचा मान राखेल असं देखील बोललं जात होतं. मात्र निकालानंतर भाजपनं सरवणकर यांच्या मागच आपली ताकद दाखवल्याचं स्पष्ट झालं. परिणामी तिरंगी लढतीत अमित ठाकरे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यामुळे भाजपची बाजू घेऊन सुद्धा त्यांनी आपल्याला गंडवल्याची भावना मनसैनिकांच्या मनात निर्माण झाली. त्याचाच राग म्हणून राज ठाकरेंनी आपलं नेक्स्ट टार्गेट भाजपला ठेवलंय असं देखील म्हटलं जातंय. बाकी तुम्हाला काय वाटतं, raj thackeray हे सतत भूमिका बदलणारे पलटूराम आहेत का?
राज ठाकरेंची भाजप विरोधी मोहीम सक्सेसफुल होईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.